आता की नाही? कारण DCP साहेब जे योगेशजी चव्हाण साहेब जे आहेत, त्यांनी बाळाराम भाऊना, अशोक भाऊना, जिल्ह्याच्या अध्यक्षांना, दत्तू भाऊना फोन करून सांगितलं होतं, आपल्याला विनंती केली की तुम्ही मोर्चा नका काढू, तुमचं शिष्टमंडळ येऊ द्या, आणि त्यांच्या विनंतीला आपण मान दिला होता. परंतु त्यानंतर दुपारनंतर शीतल चव्हाणचे शांतीनगर पोलीस स्टेशनचे राऊत, सॉरी, त्यांनी आपल्याला चर्चेला बोलवलं 4-5च्या नंतर, आणि चर्चा करत असताना त्यांनी आपल्याला सांगितलं की फक्त एकाच माणसाने निवेदन द्यायला या. म्हटलं असं कसं? ते म्हणाले नाही, एक जर एकानेच यायचं, जर अनेक आले तर गुन्हे दाखल करू, दोन आले तरी गुन्हे दाखल करू. त्यानंतर आपण आपला आग्रह ठाम धरला की नाही, आम्ही मोर्चा काढणार. त्यांनी त्यांची तशी भाषा वापरली म्हणून आपल्या मोर्चातच आपण ठाम राहिलो. नंतर म्हणाले नका ना, तुम्ही जरा काहीतरी बघा. म्हटलं ठीक आहे, आम्ही शिष्टमंडळाने येऊ, तुमचा मान ठेवतो. आयडेकर साहेब समोर होते. त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं 5 लोकांनी या 5पेक्षा जास्त माणसाने आलं तर गुन्हा दाखल करू. काय बंदी हुकूम आणलाय का तुम्ही? आदेश आलाय का तुम्हाला शासनाचा? जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे, 5पेक्षा जास्त लोकांवर जमले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. 37(1)(3) लागू आहे काय? सांगा आम्हाला राऊत साहेबांनी. आहे तर मग आम्हाला का नाही त्याचं पत्राने कळवलं? कालपर्यंत आपल्याला पत्र दिलं का? दिलं का कालपर्यंत पत्र? अरे दिले का? आज सकाळी पत्र दिलं आणि तारीख किती टाकून दिले? 22. अरे आम्ही तुमच्यापेक्षा हुशार आहोत, आम्ही पण सही करताना 23 तारीख टाकली ना, आताच वेळ टाकला. तुम्ही तर आम्हाला मूर्ख समजताय का? आदिवासीला, आदिवासीला मूर्ख समजताय? बॅक डेटच्या तारखा टाकणार, आम्हाला नोटीस लावणार. यापुढे कुठल्याही अधिकाऱ्याची अशी मगरुरी सहन करायची नाही. करायची का? आजपर्यंत आम्ही पोलीस विभागाला मदत करत आलो. गेल्या 38-39 वर्षामध्ये कधी आपण हात उचलला का? पोलिसांच्या विरोधी हे केलं का? काठी उचलली, हात उचलला पोलिसांवर? आतापर्यंत पोलिसांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा आपण भांडलो. पोलिसांची घरं चांगली राहायला पाहिजेत त्यांच्यासाठी सुद्धा भांडलो. पोलिसांची 12 तासाची ड्युटी कमी करा त्याच्यासाठी भांडलो. पोलिसांचा पगार वाढवा, पोलिसांना संघटित होण्याचा अधिकार द्या, याच्यासाठी आपले भाऊ भांडले. भांडले की नाही? आणि तेच पोलीस आपल्याला सांगतात त्याच ठिकाणी आर्डेकर साहेब म्हणाले, आम्ही घरे आदिवासींची घरे नाही तोडणार. आर्डेकर साहेब बरोबर का बोलले ना? तिथे बोलले की आम्ही आदिवासींची घरे नाही तोडणार, आम्ही फक्त वाणिज्य आहे, जे गाळे आहेत दुकान भाड्याने दिले आहेत ते तोडणार. आम्ही सांगितलं ते तोडा, आम्ही तुमच्या आडवे नाही येणार. जे व्यवसाय करत असतील, हॉटेल टाकत असतील, दुकानं चालवत असतील, त्यांचे तोडा, तुम्हाला अधिकार आहेत, आम्ही नाही तुमच्या आडवे येणार. हे राऊत साहेबांच्या समोर सांगितलं आपण. आणि मग सांगितलं ठीक आहे, आर्डेकर साहेब सांगतात तर लिहून द्या, आम्ही मोर्चा नाही काढत, शिष्टमंडळ पण नाही काढत. तुमचं म्हणणं आहे ना 5 लोक, ते 5 पण नाही आहेत. त्यावेळेस राऊत साहेब म्हणतात त्यांना कशाला कागदावर अडचणीत आणता, राऊत साहेब त्यांच्या प्रोटेक्शनसाठी आहेत काय? त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखलं पाहिजे की नाही? आपल्या परिसरामध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मोर्चे निघाले नाही पाहिजेत, आंदोलने नाही झाली पाहिजेत, कुठेही अडचण येता कामा नये, शांततेच्या मार्गाने सगळं चाललं पाहिजे, हे त्यांचं काम होतं. आणि त्यावेळेस जर त्यांनी सांगितलं असतं की तुम्ही लिहून द्या, तुम्ही बोलता तसंच लिहून द्या, तर मोर्चा काढायची वेळ आली असती. चव्हाण साहेब जर आपल्याला विनंती करतात, पण ते हे सांगतात 5 पेक्षा जास्त लोकांनी नाही यायचं. आपण आग्रह धरला होता 35 गावचे एक एक प्रतिनिधी आणि संघटनेचे 15 कार्यकर्ते, 50 लोकांनीच फक्त आम्ही येतो. आपली मागणी चुकीची होती काय? परंतु यांना वाटलं की संघटना लिचीपिची आहे. असे अनेक अधिकारी बघितली, नोटीस देणार, 149ची नोटीस बघितली, होळी अनेक वेळा होळी केली की नाही आपण? अशा अनेक नोटीस आम्ही बघितल्या. एक लक्षात ठेवा, आम्हाला पोलिसांच्या विरुद्ध नव्हतं बोलायचं, परंतु संघटना किती हुशार आहे. तुमचे गोपनीय जरी असतील तरी एका तासात हजारोचा मोर्चा काढला गेले, त्यांना दिसून तरी दिलं का आपण? आणि जर असेच मोर्चे अडवले, अशाच जर आमच्या आदिवासींची घरं तोडायला नोटीस दिल्या, आदिवासींना बेदखल करण्याचं काम केलं, तर आज 1000 आहेत, उद्या 10,000 येतील, परवा लाख येतील, येतील की नाही? अरे या वर्षी, मागच्या वर्षी संघटनेचे किती सभासद आहेत आपले? 1,34,000. असं नका समजू भिवंडीच्या एका पाड्यावर अन्याय करू. संघटनेच्या कार्यक्षेत्रातील नाशिक, ठाणे, रायगड, पालघर सगळ्या गाव पाड्यातील प्रत्येक सभासद, फक्त ते नोंदणीकृत सभासद आहेत, परंतु प्रत्येक घरामध्ये आपले 5-5 4-4 लोक आहेत की नाही? त्यांनी जर ठरवलं तर, त्यांनी ठरवलं तर काय होईल? भिवंडी चक्काजाम होईल की नाही? मग ती वेळ आणू नका. माझी पोलीस मित्रांना विनंती आहे, तुम्ही आमचे मित्र आहात, आम्ही तुम्हाला मित्र समजतो, परंतु जे अधिकारी आर्डेकर साहेबांसारखे विनाकारण लोकांना नोटिशी काढतात, जिथे आम्हाला वनपट्टी मिळालेत, तिला सुद्धा नोटीस. आमच्या गणेशपुरीला गावठण पडलं की नाही 1982ला, फेरफार झालाय. आमचे साहेब बोलतात अजून मी बघितलं नाही. काल आमच्या चर्चेत म्हणतात, आर्डेकर साहेब बोलतात ते नक्की घरं आहेत का दुकान आहेत, मी बघितले नाही. का डोळ्याला झापडं लावून जाता काय तिथे? बघितलं नाही म्हणजे एक तर डोळ्याला झापडं लावत असतील, एक तर टाकून जात असतील, त्याच्यामुळे त्यांना काही दिसत नसेल, बरोबर? टाकून जात असतील ना. आमची या मोर्चाच्या निमित्ताने मागणी, आज तुम्ही दिलेल्या नोटिशींची आम्ही होळी करणार. पोलिसांना काही गुन्हा दाखल करायचा तो करू द्या. आपण पोलिसांच्यावर उलट हात करायचं का? करायचं का? आणलेत का काट्या कोणाकडं? झेंड्याची काठी सोडून आणलं का कोणी? बरोबर? काय कोयती चाकू कुऱ्हाड आहे? बघून हात वर करा सगळ्यांनी, बघू द्या त्यांना. जर अहिंसेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत असू आणि तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर खुशाल करा. अनेक वेळा आम्ही जेलमध्ये गेलोय, आम्हाला काय चोरी करून आत टाकणार आहेत का तुम्ही? आपण चोर आहेत काय? आपण खुनी आहोत का? आपण बलात्कारी आहोत का? जर आम्हाला गरिबांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन जेलमध्ये टाकणार असाल तर त्या आनंदाने आम्ही जेलमध्ये जाऊ. जायचं की नाही जायचं? अरे जायचं की नाही जायचं? कोण कोणाची जायची तर हात वर करा. शाबास. हे संघटनेचे वाघ आहेत जंगलातले. आमच्या बोलला ना जंगलातला नरडीला गोट घेतल्याशिवाय राहणार, हे सगळे वाघ आहेत, वाघीण आहेत. अजून बरेच वाघ रस्त्यात आहेत, ट्रॉफिक मध्ये अडकलेत, बरोबर? झेप मारून आले असते पण ट्रॉफिकच एवढी आहे की तेवढी लांब उडी त्यांना मारता नाही येणार. दुसरं मी म्हणेन, आमच्या अंबाडी उंबरपाडा कॉलनी आहे की नाही? ते आलेत ना लोक, बरोबर? तुम्हाला कोणी जागा दिले? 1972 साली स्वर्गीय इंदिरा गांधींनी 20 कलमी कार्यक्रमामध्ये प्रत्येक भूमिहीनाला राहण्यासाठी 1 गुंठा जागा दिला. आर्डेकर साहेब, अभ्यास नसेल तर करा, आधी कागद वाचा तर मग नोटीस लावा. प्रत्येक भूमिहीनाला राहण्यासाठी 1 गुंठा जागा दिलाय, त्यांचा गावठाणाचा फेरफार झाला सर, आणि तुम्ही त्यांना नोटीस लावता. डिस्प्यूट झाला नाही म्हणे, चुकी कोणाची? डिस्फॉरेट झालेलं नाही, चुकी कोणाची? ज्यांनी चुकी केली त्याच्यावर गुन्हे दाखल करायची मागणी करा. पोलिसांना तर सांगू, तुम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करायचे तर करा, परंतु आदिवासींना त्यांच्या राहत्या घरात घरकुलं मिळालेत की नाही? सरकारने दिलेत ना? त्या घरातून जर हे वन विभागाचे अधिकारी त्यांना पळून लावत असतील तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो.
आणि माझं म्हणणं आहे, पोलीस आपल्यावर गुन्हा दाखल करत असतील, करू द्या, सगळे जेलमध्ये जाऊ. परंतु आमचा मुकेश भाऊ बोलला की नंतर करू, नंतर नाही, आजच करू. नंतर कशाला? कल का काम आज करो, आज का काम अब भी करो, अब भी करने का. आमच्यावर गुन्हे दाखल करताय कोण? दोन, एक महिला एक पुरुष, दोघांनी यायचं. ज्यांच्या नावावर घरे आहेत, घरपट्टी आहे, गावठाणाची जागा आहे, घरकुलं मिळालेत, त्याने यांच्यावर आज ॲट्रॉसिटी करायची. बघू कसे नोटीस करतात. नाहीतर त्यांनी लिहून द्यायचं की ही कारवाई आम्ही तात्काळ थांबवतो, आमच्या नोटीस मागे घेतो आणि याच्या पुढे नोटीस काढणार नाही. दिलं पाहिजे का नको? जोपर्यंत आर्डेकर साहेब, वन विभागाचे अधिकारी हे लिहू देत नाही, तोपर्यंत आपण इथून उठायचं का? उठायचं? पोलीस आत टाकतील, पिंजरा गाड्या आल्यात, तयार आहे. किती लोकांची? शाबास, सगळ्यांना जिंदाबाद.